गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. प्रस्तुतकर्ता गणेश पाटील साखरे.
एक संघ शिवसेना आणि त्या शिवसेनेत जे कट्टर शिवसैनिक होते, ज्याला दर्यापूरचा ढाण्या वाघ म्हणून सर्व लोक परिचित अमरावती जिल्ह्यात पाहत होते, अशा माणसावर आज ही परिस्थिती काय यावी हे आमच्यासारख्या जे जुनाट आम्ही कट्टर शिवसैनिक होतो त्यांच्या मनाला कुठेतरी अवहेलना होतातच. तसेच गोपाल पाटील अरबट, रविभाऊ गणोरकर, त्यानंतर अभिजित दादा अडसूळ यांच्यासारख्यांनी हे निर्णय का घेतले आणि 41 आमदार तसेच 13 खासदार ही सोडून का गेले, सोडून का गेले हे म्हणता येत नाही, कारण अधिकृत शिवसेना चिन्ह सगट ही सध्या शिंदेजवळ आहे. मी अभिजितदादा यांना एक छोटासा प्रश्न विचारतो की अभिजितदादा, तुमचं कार्य हे खूपच कामाच्या बाबतीत वेगळं होतं. 2.5 ते 3 वर्ष मी सुद्धा तुमच्यासोबत होतो, पण अशी परिस्थितीत गोपाल पाटील सारखा एक उमदा नेता आणि रविभाऊ सारखा एक चाणाक्ष ब्राह्मण म्हटल्यानंतर चाणाक्ष राहतातच, तो भाग वेगळा, असा एक रविभाऊ गणोरकर भाऊ हे सर्वजण या पक्षात गेले. पण एक अमरावती जिल्ह्यात हे सर्व येत असताना एक तुमच्या मनाला कुठंतरी असं वाटत होतं की दर्यापूरचा जो ठाण्या वाघ आहे तो कुठंतरी तुमच्या शिवसेनेत यावा?
आज खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा वेगळे झाले त्याचं कारण हे सगळ्या जगासमोर, कारण 2.5 वर्ष मुख्यमंत्री असून सुद्धा उद्धवजी ठाकरे हे कधी घरातून बाहेर निघाले नाही. मंत्रालयामध्ये 2.5 वर्षामध्ये फक्त 3 वेळा गेले. मुख्यमंत्री सहायता निधी जो गरिबांसाठी खास करून वापरला जातो आरोग्यासाठी, 2.5 वर्षामध्ये फक्त 2.5 करोड रुपये निधी खर्च झाला. या उलट या सरकारमध्ये 2 वर्षामध्ये तो निधी 200 करोड खर्च झाला. गरिबांचे जीव वाचावे यासाठी कधीही प्रयत्न उद्धवजींकडून झाले नाही. सामान्य शिवसैनिकाकडे कधीही बघितलं गेलं नाही, नेत्यांकडे बघितलं गेलं नाही, भेटी दिल्या गेल्या नाहीत. मुख्यमंत्रीपद जेव्हा आलं, माझं कुटुंब, माझी जबाबदारी खऱ्या अर्थानं त्यांनी मातोश्रीपुरती मर्यादित ठेवली. आणि याचा फटका जेव्हा सगळ्या शिवसैनिकांना बसत होता, सगळ्या आमदारांना बसत होता, खासदारांना बसत होता, मतदारसंघामध्ये जेव्हा ते जातात, जेव्हा निवडणुकीला आम्ही जातो तेव्हा लोकांसमोर आम्ही काहीतरी प्रश्न लोकांचे असतात ते ऐकतो, लोकांना सांगतो आम्ही निवडून आल्यावर तुमच्यासाठी हा प्रश्न सोडवू, तो प्रश्न सोडवू, तुमच्या रस्त्याची कामं करू, जनतेची कामं सोडवू. परंतु जेव्हा निवडून येतो आणि असा एखादा मुख्यमंत्री भेटतो जो तुमची कामं तर सोडा, तुम्हाला भेटायलाही तयार नाही 2.5 वर्ष, तेव्हा कुठेतरी 40 आमदारांना हा निर्णय घ्यावा लागतो, 13 खासदारांना हा निर्णय घ्यावा लागतो, आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना हा निर्णय घ्यावा लागतो. जेव्हा मुख्यमंत्री भेटतच नाही, आम्ही अडीअडचणीमध्ये असलो तरी सुद्धा साधे फोन उचलले जात, आमच्याकडे बघितलं जात नाही, कामं केली जात नाही, तेव्हा कुठेतरी आम्ही हा निर्णय घेतला. परंतु आज खऱ्या अर्थानं 2 वर्षानंतर आम्ही जेव्हा आज बघतो की आम्ही जो निर्णय घेतला तो बरोबर होता की चुकीचा होता. तर आज आम्हाला वाटतं उलट ते 2.5 वर्ष जी आम्ही घालवली ती खूप वाईट पद्धतीने आम्ही तिकडे का थांबलो ते 2.5 वर्ष सुद्धा, हा प्रश्न आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासमोर उभा राहतो. आज 21 ते 65 वयोगटातले महिलेच्या आज खास करून ग्रामीणमध्ये आज मी आमदार आहे, या ठिकाणी गरिबाची परिस्थिती काय असते आम्ही जवळून बघतो. आणि अशा वेळी एक माझ्या गरीब बहिणीच्या घरामध्ये तिच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये डायरेक्ट तिच्या, म्हणजे आपण जर म्हटलं वर्षाला 18,000 रुपये, हा फार मोठा निर्णय. 18,000 रुपये त्या महिलेच्या घरामध्ये जाणार आहेत, 18,000 रुपये. एवढंच नाही, जो शिकलेला मुलगा आहे ज्याला नोकरी नाही, आज ज्या ठिकाणी कारखाने आहेत, ज्या ठिकाणी रोजंदार उपलब्ध होऊ शकतो त्या ठिकाणी त्या मुलांनी अर्ज करायचं, काम करायचं. 6 महिन्याचा पगार हा त्या काम ज्याच्या ठिकाणी करणार आहे तो माणूस नाही देणार, सरकार हे पैसे देणार आहे. आजपर्यंत अशा पद्धतीने झालं नाही. प्रशिक्षण तर प्रशिक्षण, त्याला सर्टिफिकेट आणि 6 महिन्याचा पगार सरकार देणार.
नाही, पण अशा वेळेस अजित पवारला तुमचे मंत्रीच म्हणतात की आम्हाला पैसा द्यावा, अजित पवार म्हणतात की आम्ही काही सरकारच्या शेती विकावा घ्या, त्यावर आपलं मत काय?
बघा, मी खूप फार छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळे अजितदादा पवार काय म्हणाले हे आमचे मोठे नेते, त्यामुळे मी काय त्यावर भाष्य करणार नाही. परंतु सरकारमध्ये खास करून आपण जर पाहिलं, मी हे सांगू शकतो, आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असो, देवेंद्रजी फडणवीस साहेब असो किंवा अजितदादा पवार असो, यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार चालू आहे. हे बघा कसं असतं, आज घरामध्ये कधी कधी आपण अव्वाच्या सव्वा मागण्या आपण कधी कधी म्हणतो की बाबा हे पण पाहिजे, ते पण पाहिजे, ते पण पाहिजे. आज प्रत्येकाच्या खिशात काहीतरी 1000 रुपये असेल आणि जर समजा 500 रुपये मागितले तर कोणी देणार. आज थोडं जास्त मागण्या केल्या तर म्हणून एखाद्याला उद्देशून अजितदादांनी तो विषय मांडला असेल, याचा अर्थ हे नाही की अजितदादांनी सगळ्या गोष्टींसाठी नाही सांगितलं. आज या योजना खास करून येत आहेत, ते स्वतःच आज या राज्याचे फायनान्स मिनिस्टर आहेत.
आजचा आपला विषय भरकटलेला, आजचा विषय आहे आपला गजानन पाटील हे तुमच्या शिवसेनेत आल्यानंतर तुम्हाला काय समाधान वाटतंय?
याच्यासाठीच मी ह्या गोष्टी सांगतोय, कारण ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याही मनाला लागलेल्या आहेत. आणि म्हणूनच या गोष्टींचा विचार करून जेव्हा आम्ही गेलो, आज सगळ्यांना वाटत असेल भले ते दुसऱ्या पक्षामध्ये होते, परंतु आमच्या कंटिन्यू सहवासात आम्ही एकमेकाशी बोलत होतो, चर्चा करत होतो, लोकांशी ते चर्चा करत होतो, कधी यायचं कधी नाही यायचं. परंतु विषय असा होता, एक एक दिवस जेव्हापासून आम्ही या ठिकाणी आलो तेव्हापासून त्यांच्या मनामध्ये ती खंत होती. प्रत्येक वेळी आम्ही जेव्हा चर्चा करायचो ते हेच म्हणायचे की अरे आमचं हिंदुत्वावर जो माननीय बाळासाहेबांनी पक्ष निर्माण केला ती ओळखच पूर्णपणे पुसली गेलेली आहे. आम्हाला लोकांना तोंड देताना नक्की नव्हे येते, लोक आम्हाला विचारतात नक्की हा पक्ष भगव्याचा आहे की हिरव्याचा आहे. हे विषय त्यांच्या मनामध्ये 2 वर्ष रेंगाळत होते, परंतु 2 वर्षानंतर कुठेतरी शेवटी आज त्यांच्यातला खरा शिवसैनिक जागा झाला आणि त्यांनी या ठिकाणी हे सांगू इच्छितो, गजूभाऊ वाकोडे हे कुठेही गेलेले नाहीत. गजूभाऊ वाकोडे तिकडेच गेलेले आहेत, ते तिकडेच शिवसेनेमध्ये आहेत. त्या ठिकाणचा उबाठा गट वेगळा, कारण त्यांनी वैचारिक पातळी सोडलेली आहे, बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत आणि त्यामुळे उबाठा गट बाहेर फेकला गेलेला आहे. शिवसेना जशीच्या तशी आहे आणि म्हणून हे सर्व जे शिवसैनिक आहेत, हे खंदे समर्थक आहेत, हे इकडे शिवसेनेमध्ये हजर.
जे अभिजित दादा बोलले या मताशी तुम्ही सहमत आहात का आंतरिक कलहामुळे तुम्ही हा गट सोडून ओरिजिनल शिवसेनेत गेले? कारण ओरिजिनल शिवसेना यासाठी म्हणावं लागते की पक्षासगट चिन्हही त्यांच्याकडे गेलं, त्यामुळे तुमच्या आता सध्या गेलेल्या शिवसेनेत अभिजित जे म्हणतात ते योग्य आहे का तुमचं अजून दुसरं कोणतं कारण आहे?
लक्षात घ्या, बाळासाहेबाचं एकच वाक्य होतं की ज्या दिवशी मी माझ्या शिवसेनेचा काँग्रेस होऊ देणार नाही, ज्या दिवशी माझ्या पक्षाचा काँग्रेस होईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेन. आणि तो शब्द, कारण की मी बाळासाहेबाचा शिवसैनिक आहो, मी कोण्या स्वार्थानं कोण्याच पार्टीत गेलो नाही आजपर्यंत, बरेचसे आले पण मी गेलो नाही. मी बाळासाहेबाचा शिवसैनिक आहो. बाळासाहेबांनी सांगितलं होतं. मग मी म्हटलं की हे दुकान चालू ठेवणारं कोण आहे? हे दुकान ओरिजिनल दुकान शिंदे साहेब चालू ठेवणारे आहेत. आणि ते माझ्या मनाला 2 वर्षापासून रुचत, हे टाचण्यासारखं रुचत होतं.
का तुम्ही लोकसभेच्या इलेक्शनची वाट पाहत होते?
लोकसभेचा विषय नाही, त्याच्या आधी जर गेलो असतं लोकांनी म्हटलं तर सत्तेच्या मागं गेला. आज सत्ता 15 दिवसात 1 महिन्यात आचारसंहिता लागणार आहे. म्हणून डोळ्यासमोर कोणताच स्वार्थ नसताना मी ओरिजिनल म्हणजे मी शिवसेनेत आहो, जो गट असेल बाजूचा तीच शिवसेना नाही असं मी समजलो. कारण की राहुल गांधी म्हणते की हिंदू हे अतिरेकी आहेत, हे पटते का कोणाला?
नाही.
मग आपण अतिरेकी आहो काय? बाळासाहेबांना आपल्या अतिरेकी म्हटलं का? त्यांनी सांगितलं होतं की ही परदेशी बया आपली नेता नाही होऊ शकत. त्या विचारानं मी ओरिजिनल शिवसेनेत म्हणजे ज्यांनी काँग्रेसच्याकडे गहाण असलेला धनुष्यबाण सोडला, ओरिजिनल शिवसेना पक्ष ज्यांच्याकडे आहे त्याच पक्षात मी आहो. मी कुठंच गेलेला नाही, मी शिवसैनिक आहो, त्याच ठिकाणी आहो.
धन्यवाद. जे जिल्हा प्रमुख म्हणून शिंदे सेनेचे एक कर्मठ शिवसैनिक आहेत, सर्वांना परिचित आहेत, त्यांनाही आपण विचारू, गजू पाटील आल्याच्यानं तुम्ही समाधान आहात का?
गजूभाऊ नव्हते आतापर्यंत आमच्यासोबत, तर आम्हाला उणीव भासत होती. आता गजूभाऊ आल्याच्यानं आता आमचा पूर्ण दर्यापूर मतदारसंघातला पक्ष पूर्ण झाला. उबाठा गटाचे अजूनही आमच्यासोबत बरेचसे कार्यकर्ते संपर्कात आहेत. आमचे जे संपर्क प्रमुख आहेत अभिजितदा अभिजितदा आठवडे यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात काही दिवसात तुम्हाला उबाठा गटाचे जे कार्यकर्ते आहेत तुम्हाला येताना दिसतील. कारण की जो बाळासाहेबांचा खरा शिवसैनिक आहे हा काँग्रेसच्या पंजाला मतदान करू शकत नाही. म्हणून सर्व आमच्या उबाठा गटाच्या सोबत जे आता शिवसैनिक म्हणून काम करू राहिले ते सर्व आमच्या इकडे येणार आहेत. येणाऱ्या काळात तुम्हाला सगळं दिसणार आहेत. गजूभाऊ आले, आम्हाला भरपूर आनंद झाला. गजूभाऊसोबत टोटल गजूभाऊची टीम आली आहे. त्यामुळे आमचं जे थोडंफार आता कमी जास्त आमच्यावर कार्यकर्ते होते, कोण्या गावात आमची पूर्ण बांधणी नव्हती, आता ते गजूभाऊच्या नावाने पूर्ण झालेली आहे. गजूभाऊ आले, आम्हाला खूप आनंद झाला.
यावर तुमचं मत काय रवी भाऊ?
आज खऱ्या अर्थानं मी इथे हे म्हणेन, गजाननराव वाकोडे यांनी भगव्याची जी छाप स्वतःच्या गळ्यात घातली आणि आजपर्यंत हिंदुत्वाची जी आस त्यांच्या मनात होती, त्यांनी आज खऱ्या अर्थानं त्या शिवसेनेला खरा न्याय दिला. या तालुक्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी गजूभाऊचं स्वागत आहे. गजूभाऊ आमच्या सोबत आले, हा तालुका पूर्ण होईल. जे आज गोपालनी आता जे सांगितलं, खऱ्या अर्थानं इथे तुम्हाला मी एवढं निश्चित सांगेन की ज्याच्या हृदयात हिंदुत्व भरलेलं आहे, गर्व से कहो हम हिंदू है या वाक्याचं पूर्णपूर पालन हे गजानन वाकोडे यांनी केलेलं आहे. आणि गजानन वाकोडे हे बाळासाहेबांचे कर्मठ कार्यकर्ते होते आणि आजही त्यांनी पक्का धनुष्यबाण हातात धरलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दर्यापूर तालुक्यात एक परिस्थिती अशी होती, जेव्हा प्रकाश पाटील भारसाकडे शिवसेना सोडून गेले, त्यांच्याबरोबर त्यांची टीम गेली, बाळासाहेब गेले, असे असंख्य कार्यकर्ते गेल्यावर मृतप्राय झालेली शिवसेना हे गजानन पाटील वाकोडे यांनी जागृत ठेवली. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मी होतो की ज्यावेळेस राजदूता गाडी सायकलनं लोक जात होते, अशा माणसाला प्रत्येक वेळेस स्थानिक पातळीवर डावलल्या जात होतं आणि थोडीशी शिवसेनाही भरकटली होती, म्हणजे तो गट म्हणू आपण, भरकटलेली होती. पण आज दर्यापूर तालुक्यातील जे असंख्य शिवसैनिक त्यांच्यासोबत प्रवेश म्हणता येणार नाही, ओरिजिनल शिवसेनेत गेले, तर आपण काही शिवसैनिकांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेऊ की हे गजूभाऊ यांनी बरोबर केलं का चुकीचं केलं.
पण प्रतिक्रिया पहा पुढील भागात.